नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे सात वाजून वीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार, राज्यात या जिल्ह्यामध्ये पावसाचा तडाखा. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्र हो, आपण पाहू शकता की गुजरात राज्याच्या किनारपट्टी भागालगत अरबी समुद्रामध्ये एक कमी तीव्रतेचं चक्रीवादळ तयार झालेलं पाहायला मिळत आहे आणि या चक्रीवादळाचाच परिणामस्वरूप गुजरात राज्यामध्ये मुसळधार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस गेल्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळत असून बहुतांश ठिकाणी पूरपरिस्थितीसुद्धा पाहायला मिळत आहे. याचाच परिणाम आपल्या महाराष्ट्रातील काही ठराविक जिल्ह्यावर सुद्धा पाहायला मिळत आहे. यामध्ये खास करून कोकण विभागामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी पावसाची शक्यता असून आपल्या राज्यातील विदर्भ आहे, सोबतच मराठवाडा आहे, या विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील तीन चार दिवस विदर्भ, मराठवाडा सोबतच पश्चिम महाराष्ट्र आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकत असाल की गुजरात राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये अरबी समुद्रामध्ये हे चक्रीवादळ सध्या घोंगावत असून याचाच परिणामस्वरूप आपल्याला आपल्या राज्यामध्ये पुढील काही दिवस पाऊस हा पाहायला मिळणार आहे. या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरावरून बाष्पाचा पुरवठा होत असल्याने विदर्भ, मराठवाड्यामध्ये पुढील काही दिवस पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील या जिल्ह्यामध्ये मध्यम ते ती जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून उद्याला आपल्याला चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये मध्यम ते ती जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच भंडारा, गोंदिया आहे, त्यानंतर नागपूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, सोबतच वर्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला उद्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती आहे, सोबतच अकोला आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला उद्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच अकोला, बुलढाणा आहे, जळगाव आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड आहे, लातूर आहे, सोबतच धाराशिव आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडासोबत आपल्याला उद्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच अहमदनगर आहे, पुणे आहे, सातारा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.
यासोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, त्यानंतर परभणी आहे, बीड आहे, सोलापूर आहे, सांगली आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. नंदुरबार आहे, सोबतच धुळे आहे, त्यानंतर नाशिक आहे, कोल्हापूर आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका तर एखाद दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते.